1971 सालच्या भारत पाकिस्तान युद्धाचा आणि पनवेलचा काही संबंध आहे असं तुम्हाला सांगितलं तर कदाचित विश्वास बसणार नाही, आश्चर्य वाटेल. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात जेव्हा भारतीय सेनेने प्रचंड शौर्य गाजवलं आणि ईस्ट पाकिस्तान तोडून बांगलादेशची स्वतंत्र निर्मिती केली, त्या युद्धामध्ये सगळ्यात जास्त शौर्य गाजवलेल्या आपल्या भारतीय नौसेनेतली एक युद्धनौका होती, INS Panvel. त्या काळी अशी प्रथा होती की भारतात छत्रपतींच्या आरमाराची ठिकाणं, जुनी बंदरं, ऐतिहासिक शहरं ह्यांच्यापैकी काही नावं या युद्धनौकांना दिली जात होती. भारतीय नौसेनेने एक अशीच युद्धनौका तयार केली आणि त्याला नाव दिलं होतं INS Panvel. जेव्हा हे नाव दिलं गेलं तोच खरं तर आपल्या पनवेलकरांचा एक गौरवाचा क्षण होता. या INS पनवेलनी सगळ्यात जास्त शौर्य गाजवलं. तर ईस्ट पाकिस्तान म्हणजे तत्कालीन बांगलादेशमध्ये घुसून नदीमध्ये जाऊन नेव्हिगेशनच्या माध्यमातून जेव्हा जास्त तकनीक जेव्हा उपलब्धच नव्हती त्यावेळेला पाकिस्तानला जेरीस आणलं. या पद्धतीनं ज्या वेळेला ही गोष्ट मला कळली म्हणजे आमच्या श्री ज्येष्ठराज गणपतीच्या वर्धापन दिनाच्या एका कार्यक्रमात एक मोठे नौसेना अधिकारी बोलवले. त्यांनी ही गोष्ट आम्हाला सांगितली की अरे तुमच्या पनवेलकरांचा आणि navy चा आमचा जुना संबंध आहे.
5 नौसेना गैलेंट्री और फिर मेंशन एंड डिस्पैचेस वीर चक्र, 7 वीर चक्र, ये सब जस्ट इतने से फोर्स को मिला। तो आप अंदाज लगा सकते थे कितने गैलेंट थे ये लोग और कितना एक्शन किया। वो था INS Panvel.
त्याच वेळेला ठरवलं की काहीतरी याबद्दल आपण केलं पाहिजे. ह्यासाठी आपल्या आर्मीतले रिटायर्ड कर्नल अनुराग अवस्थी, त्यांच्याबरोबर डिफेन्स एक्सपर्ट संदीप उन्नीथन आणि आपल्या पनवेलचेच नागरिक असलेले आपल्या नौदलाचे एक अधिकारी श्री गोडबोले, अमृत गोडबोले, या तिघांबरोबर काल पनवेलच्या आयुक्तांबरोबर आमची एक बैठक झाली. त्यांना हा इतिहास सांगितला आणि आपल्या सेन्सिबल असे म्हणू शकतो सुविद्य अशा आपल्या आयुक्तांनी ही गोष्ट ऐकून त्यांनाही फार आनंद झाला, आश्चर्य वाटलं आणि त्यांनी ताबडतोब हे प्रोजेक्ट आपण करूया अशी मान्यता दिली. आपल्या पनवेलमध्ये या ज्या INS पनवेलची एक सुंदर प्रतिकृती आणि एक आपण त्याला म्हणू एक मॉडेल आणि त्याच्या बरोबरीने त्याचा इतिहास सांगणारी एक छोटीशी गॅलरी तयार करायची असं आमचं प्राथमिक बैठकीमध्ये काल ठरलं. आणि संपूर्ण पनवेलकरांना अभिमान वाटेल असं INS पनवेलची एक प्रतिकृती, एक स्मारक तयार करू यासाठी आम्ही आता कंबर कसलेली आहे. महानगरपालिकेने जरी पॉझिटिव्हिटी दाखवलेली असली तरी ह्याच्यामध्ये आणखीन पुढे जाऊन काही सहकार्य लागल्यास म्हणजे सन्माननीय शिंदे साहेब देखील याच्यात मदत करतील अशी देखील आम्ही व्यवस्था केलेली आहे. मी स्वतः काल शिवसेनेच्या वतीनं तसं अधिकृत निवेदन देखील पनवेलच्या आयुक्तांना दिलेलं आहे.